birthday साठी काढायला लागेल ना. बड गिफ्ट काय घेतलं birthday ला काढायला लागेल नाही येड्या. बरं, तुमचाच काढते.
आता वाईट आलाय.
खाली डब्बा दिला का घेऊन? मग बाबडा खुश आहेस का?
कलर कलर आहे.
आणि लुटलं मला दो त्याचं काय?
लेडीज वाली तुला.
माझी चांगली पडली त्याचं काय बाप्पा.
फटका लावला हिला. काय करू?
ना
योच का?
छान वाटत. ओ मम्मा, तू का करतेस
हम्म.
असं असतं?
घरी बघू का बाबड्याच्यावर?
हा, आता मग शर्टच दुसरा घे मग. म- पॅ-
बाबडे.
काय भावड्या, तू केस का कापले रे?
आता तो का औषध आणले?
ए भावड्या, तू केस का कापलेस?
हा. दाखवू का? हे बघ.
टकलिया काय को बना?
हे देख.
लागते भाऊ.
पोरीने मारले म्हणून बघ.
अक्का इन्फेक्शन करून घेतले.
फॅन बंद कर आणि अगरबत्ती लाव.
हा फॅन बंद करून टाक. अयो चिमणीला घेत नव्ह का तुम्ही birthday मध्ये?
घेतो घेतो.
इथं बघ.
खालचं आहे रे, खालचं. हा तेव्हा त्या बाजूचं ते ना अक्क सगळं वाट लावतंय. ते चालू कर. हा <laughs>
माचीस कुठं?
इथं रे गेला रे, याचा बोट पण गेलेलं आहे.
माझी तो खाली पडली ती.
मी सकाळपासून खाप बघायला लागलो
ये ये चिमू
पप्पा हा चिमणीचा.
दुपारपासून.
थांबा रे,
आता का आता फोन करल का तेव्हा फोन करल का,
अरे मी ओरिजिनल व्हॉइस घेणार आहे रे.
शांत.
नाही तर काय.
हा पप्पा चिमणीचा केक आहे.
आम्ही किती फेऱ्या मारल्या माहिती का इथं?
आलतो कोण इथं?
अबे तीन फेऱ्या मारल्या.
मग थांब जरा, शूट करू दे.
घेऊ का व्हिडिओ?
<laughs>
झालं का? नाही, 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 आला का?
हा पप्पा आहे ना, हा चिमणीकडून केक आहे. आहोचा माझा आहे. हा जीजू, हा आमचा भावड्या ब्रदर, हा पण आमचा भावड्या. हा ना
ब्रदर, ही आपली चिमणी, चिमणीची आत्ती आहे ही.
चिमणे, तुझा केक कोणता आहे? चिमणीला काय झाले की काय माहिती. आम्ही बघा गबाळ्यागतच आहो. चिमणीचा पप्पा मेकअप करून बसलेत.
थांब जरा साईड आणा. इकडे तिकडे बोलायचं नको आता. व्हिडिओ काढ.
फोर के मध्ये काढ ना.
करू का?
तू व्हिडिओ काढणार आहे, तू व्हिडिओ घे. हा घे.
करू.
Happy birthday to you. पैसा वसूल,
हे बघ फुटतो.
मग भाऊ मी पैसे दिलेत त्याला.
पैसा वसूल, पैसा वसूल.
लावले कोणी? लावले कोणी पण?
तुला केस कापायला पैसे कोण दिले?
<laughs>
बाबूने. ए, थांब, ते काय करू?
सकाळपासून त्याला केस का त्याला म्हणलं बाबू गेलाय, जा केस कापायला. ऐकूनच गेले. बोल तुला तूच आहे, तूच आहे.
हे वापस वास गेला वाटतं बघ.
जावा रे, चारा केक पटपट पटपट चला.
अरे असा खराब वास आला इथं.
बाई, मागच्या टायमाला अख्खा बी याचा याचा का वास गेला केक मध्ये केक फेकला मी अख्खा.
उठे. हे फोटो काढ, व्हिडिओ घे, व्हिडिओ
कुठं तो आई मला मी
उठू का खाली?
उभी घे, उभी.
थांबू का खाली?
नीट ताई याला अँगल लावून दे.
खाली थांबू का?
हे अँगल लावून दे. नाही नाही, इथंच बसून ना.
खाली थांबू का रे?
नाही बरोबर आहे.
केक तोंडापाशी घे इथं.
<laughs> नीट चार रे बावड्या जिजूला तुझ्या.
हा ना, अरे तू खा ना केक, व्हिडिओ कशाला काढा, दे, लावू नको तोंडाला.
नाही, मी नाही लावत तसले काम मी नाही करत.
मेकअप मेकअप खराब करू नका रे.
मी मी लावतो.
नेक्स्ट
नेक्स्ट कंटेस्टंट.
हो हो
इथं बघ, मी करतो, मी जातो.
बाबा फोटोग्राफर.
जा,
मला जमतच नाही काढायला.
<laughs> ते मला चिमणीच्या birthday लाच कळ.
बड्डेला नाही आपण मॉलला गेलतो सोना
याचा फोटो घे.
बाप वंशाला.
दुकानात,
ओंकार फोटो घे बघ.
तो बुमऱ्याने घेत होता.
अरे फोटो काढतोय का तो मजाक करतोय?
काय
फोटो काढ ना सर.
थांबा जरा.
काढ फोटो.
बुमरँग काढतो काय?
तो आगर रे
<laughs> काय चाललंय तुमचं?
ऐसा काही तू ते व्हिडिओ घे.
अरे भरपूर केक आहे रे, करा आधी फोटो काढून घ्या तुमचे, मग खात बसा निवांत.
नीट काढ पुढे गेले तोंडा पुढे.
<laughs> कसले फोटो काढता रे तुम्ही?
थांब फोटो काढतो.
खचर खचर खचर.
कच्चा कच्चा.
तुला काय झाले आज?
इकडे बघ, फोटो काढतो आता.
फोटो कोण काढणार आहे?
व्हिडिओ काढा तुम्ही. घे घे. काय नाही घे, आपलंच केक आहे. चिमणी. हा
हा हा बघा.
चिमणी चिमणी हो चिमणी.
Happy birthday happy
असं फोटो काढ.
नाही मला
birthday
Birthday to you, happy birthday to इकडे टाका,
to you, happy birthday to you, happy birthday
happy birthday
इकडे का
dear Saudagar.
dear.
मामा लडकू डबल डबल केक आहे ना. हिंता उडतो भुशा जाऊन बोंबला. मला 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 माहिती हिंता बोलून हसणार नाही.
बोल बोल परत बोल.
ए ए हिंता उडतो भुशा जाऊन बोंबला इकडे बघ.
परत आहे. इकडे बघ.
वहिनी या, वहिनी तुम्ही वहिनी या तुम्ही.
समोरचा कॅमेरा लावलाय.
तुमचं चाललंय, तुमचं चालू द्या, me बघूनच खुश आहे.
I am relax.
साई कुठे आहे? साई
Sai is coming bro.
हा Sai
ए काय
आली आता पोरगी दादागिरी झाली.
केक घ्या सगळ्यांनी आता.
काय ये ये म्हणायले
हा बरोबर आयडिया मध्ये
मम्मीला ये बोल.
ये दिलवा दिलो ये तो आई आई ये पप्पा घे.
सगळ्यांनी एक एक घ्या का?
दोन्ही घे तिच्या हातात.
हा ये ये
पप्पा पप्पाचा टप्पा करत्या बघते बराबर.
आहो इकडे देतो.
अरे दिल हाई मारे तो लाय ए भाई वा दिल कपडा दिलो.
तो आहोचा घे
हे श्री फोटो फोटो काढ बाबड्या.
ए सिरी ए सिरी.
घे हातात दे तिच्या, ती घेते हातात. हातात घे.
खाली मुंडक करा मग.
अरे तिच्या हातात दे ना पहिले ते. धर पकड.
अहो कोण आहे? ओ भावड्या, अहो अहो
अहो हे आमचे आहो.
ते तुमच्या अहो का? घेऊन जावा तुमच्या अहोंना.